नमस्कार, मी सरदार जाधव आणि माझ्या या ट्रॅव्हलिंग व्हिडिओ ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण पाहणार आहोत कोल्हापूर आणि कोल्हापूरच्या आजूबाजूची प्रेक्षणीय सुंदर नैसर्गिक ठिकाणं जी मलाही खूप आवडतात. माझी कायम भटकंती होत असते. चला म्हटलं तुम्हालाही दाखवावं.
चंदगड तालुक्यातील महिपाळ_गड बेळगावपासून अगदी 20 किलोमीटर अंतरावरती असणारा हा सुंदर असा गड छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या अनेक गडापैकी एक आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्राला विभागणाऱ्या डोंगररांगावरती हा गड आहे. आणि या इथं समोर आपल्याला बेळगाव सिटी दिसते. ह्या ढगांच्या शेजारी अतिशय विहंगम असं हे सुंदर दृश्य आहे. निसर्गानं नटलेला हा परिसर आहे. आणि या ठिकाणी समोर आपल्याला शिन्नोळी MIDC जी महाराष्ट्रामध्ये येते, ही MIDC area या ठिकाणी खाली आहे. इथूनच वरती ह्या गडावरती येण्याचा रोड आहे. आणि इतकं सुंदर असं निसर्गानं नटलेला हा परिसर आहे. या ठिकाणी खूप ऐतिहासिक ठिकाण आहे. चला तर मग गड पाहूया. आज आपण आता निघालेलो आहोत या गडावरील गूढ रहस्यमय आणि ऐतिहासिक अशा गुहांच्याकडे. या गडावरती अशी खूप सारी ठिकाणं आहेत. वैजनाथाचं 11व्या शतकामध्ये बांधलेलं हेमाडपंथी असं मंदिरही आहे, विहिरी आहे तिथं अशा मोठमोठ्या, आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातले बुरुजही आहेत. आणि आता आपण जाणार आहोत ज्या गुहा बघायला, त्याच्याबद्दलचं ऐतिहासिक इतकं काही माहिती नाही आहे, परंतु खूप रहस्यमय अशा गुहा आहेत. आणि या कच्च्या रस्त्यानं आता आपल्याला या पायवाटेनं आपल्याला त्या गुहांच्याकडे जायचं आहे. चला तर मग पाहूया त्याच्यामध्ये काय वेगळं आहे. मी ते वेगळे पण थोडक्यात सांगेन. या पायवाटेनं आपण या गुहांच्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. समोर माझा मित्र आहे, ह्या गडावरती राहतो. इथे एक गाव आहे, या गावामध्येही राहतात लोक. आणि हे जे मुखद्वार म्हणता येईल, मुख्य प्रवेशद्वार असं म्हणता येईल याला. आणि याच्या समोर आपल्याला दिसत आहेत, थोडा अंधार येतोय, हा बाहेरचा परिसर. इथून आपण आलेलो आहोत या पायवाटेनं समोरच्या. आणि आता आतमध्ये सध्या आपल्याला जायचं आहे. खूप अंधार आहे आतमध्ये. इथं जास्त लोक येत नसल्यामुळं असा हा परिसर राहिलेला आहे. याच्या बरोबर समोर जे आता दिसते इथंही फार मोठी गुहा आहे आणि ही डाव्या बाजूची गुहा. इथून आतमध्ये 30-40 फूट आतमध्ये एक शिवलिंग आहे असं म्हणतात, जे वाकून जाणं व्हायचं. आणि या ठिकाणी आता अंधार दिसतोय, इथं खोल खाली विहीर आहे ज्याचा अंत आता माझ्या मित्रानं मला सांगितलं की काही माहीत नाही आहे, इतकी खोल आहे. म्हणजे हे एक रहस्य आहे, इथं जाताही येत नाही, आतमध्ये वटवाघळं वगैरे आहेत. आणि हा समोरचा परिसर, इथं हॉलसारखा भाग आहे. आणि या बाजूला आता पूर्ण अंधार येतोय, काही दिसणार नाही आहे. या बाजूला खूप आतमध्ये वाकून जावावं लागतं आणि खूप आतमध्ये शिवलिंग आहे आणि तिथूनही खाली उतार आहे. चला आपण या अंधारा गुहेतून आता बाहेर पुढे मस्त अशा या ठिकाणी, हे ॲक्च्युली आर्मीचं ट्रेनिंग सेंटरचं ठिकाण आहे. या ठिकाणी रोप क्लाइम्बिंग आणि इतर ट्रेनिंग्स घेतली जातात. आपण पाहू शकता हे त्यांनी लावलेले बॅरिकेड्स आणि समोर असा विहंगम चंदगडचा परिसर. चला आता मस्त या ठिकाणाची सैर करू. खूप मस्त असा वरती परिसर सुंदर आहे हा, निसर्गानं नटलेला. वा.
यस, आता आपण आलेलो आहोत महिपाळ गडावरील या सुंदर अशा वैजनाथ मंदिराच्या परिसरामध्ये. 11व्या शतकामध्ये हे मंदिर बांधल्या गेल्याचा इतिहास आपल्याला इथं आढळतो. हेमाडपंथी बांधकाम आहे या मंदिराचं आणि खूप सुंदर असा हा परिसर आहे. महिपाळगडवासी ग्रामस्थ आणि आजूबाजूच्या गावातल्या लोकांची इथं फार मोठी यात्रा असते. सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे या गडावरती अशा पाण्याच्या विहिरी खूप साऱ्या आहेत. हा गड उंच अशा ठिकाणी आहे, आजूबाजूला डोंगर दऱ्या आहेत, परंतु ह्या उंचावरती अशा खूप साऱ्या विहिरी आहेत ज्यांना असं पाणी राहतं, उन्हाळ्यातही पाणी राहतं. आणि मंदिराच्या शेजारी असणारा हा सुंदर असा कुंड, यालाही फार मोठं ऐतिहासिक महत्त्व आहे या कुंडालाही. चला तर मग.